गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळ सकाळ शुभ सकाळ. तर आज आहे संकष्टी चतुर्थी आणि आम्ही सर्वजण आता मोरगावला चाललेलो आहे. तर चला, सगळ्यांनी उरकलं आहे आणि आज खूप स्पेशल दिवस आहे. आज प्रियंकाचा वाढदिवस आहे, तोही आम्ही सेलिब्रेट करणार आहे. तेही सगळ्या गोष्टी तुम्हाला या ब्लॉगमध्ये कळणार आहे सगळ्या गोष्टी. तर सर्वांनी व्हिडिओ पाहायचा आहे. तर हे बघा, आत्ता 6 वाजलेले आहेत आणि आता निघतोय आम्ही. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. चला मोरगाव. सकाळ सकाळ शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. आणि आपण आता मोरगावमध्ये आहे, श्री मोरेश्वरांचं दर्शन घ्यायला चाललेलो आहे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. आणि बड्डे गर्ल बघा इकडे, बड्डे गर्ल यांना थंडी वाजते खूप, बघा बघू शकता.
तिथं पण लावले, तिथं लावलेत ना.
चला, बाप्पाच्या दारात असू द्या. चला, हे बघा, बाहेर पण पार्किंग आहे आणि आतमध्येही पार्किंग आहे, पण आज आहे ना संकष्टी चतुर्थी आहे, त्याच्यामुळे पार्किंग आहे ना शक्यतो बाहेरच करायला लावतात. बघा, चला, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. येतो जमा मग बरं तू पुढं. चला.
हा, जा तुम्ही मम्मा.
चला चला. श्री, कुठं आपण आलोय? हा, बाप्पाला आलोय ना? श्री स्वामी समर्थ. या ठिकाणी मंदिराकडे जायचंय आपल्याला. शुभ सकाळ. चला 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 दिदी.
9, 9:30 वाजले.
पेडा म्हणजे पेडा.
वरती घेऊन चला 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 चला. सोड त्याला, सोड, चलो सोड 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 त्याला, चल एक येतोय, चल. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा
मोरया.
प्रियंका. चला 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 चला, फास्ट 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 फास्ट, चला चला. बाबा कुठे गेले? चला चला लवकर, पळ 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 पळा पळा पळा, चला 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 चला. जाऊ तू पुढे त्याला घेऊन.
पाया पड की. तिथं पण पडतो. चला इथं पडा पाया. चला पाया पडा.
इकडे वेद.
नाही श्री माझी इतकी हाय. चला इथं पाय पडा. लवकर लवकर पाय पडा. Next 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 next. चला नेक्स्ट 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 नेक्स्ट. चलो चलो नेक्स्ट नेक्स्ट.
चला चला पुढे पुढे चला. हम्म.
उंदीर मामा.
नारळ नाही ती मोदक आहे बाप्पाच्या हातात.
नारळ मामा, इतका छोटा नारळ असतो बरं.
थांब तिथं पुढे बघायचं.
बाहेर तिथे.
सकाळ सकाळ शुभ सकाळ मित्रमैत्रिणींनो, VP vlog Baramati या यूट्यूब चॅनलमध्ये आज संकष्टी चतुर्थीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आम्ही तुम्ही बघत असाल आत्ता वाजलेले आहेत सकाळचे 7. आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे आणि आम्ही आहे मोरगावमध्ये. मोरगावमध्ये सकाळच्या आम्ही 5 वाजता उठून आलेलो होतो आणि मस्तपैकी आता दर्शन झालेलं आहे. आज माझा बर्थडे आहे, त्यामुळे म्हटलं चला सुट्टी पण आहे आणि संकष्टी चतुर्थी आहे, त्यामुळे आम्ही दर्शन घ्यायला आलो होतो मोरगावला. तर आता छानपैकी मस्त प्रसन्न वातावरण आहे, दर्शन वगैरे झालेलं आहे. तर चला पुढे तुम्हाला दाखवतो काय काय आम्ही करणार आहे. थोडीशी मार्केट जे आहे ना मंडईचं, इथलं म्हणजे काय ते ते पण पाहूया, तुम्हाला बघायला मिळेल कसं काय काय आहे ते. आणि थोडंसं इथलं स्पेशल साबुदाणा वडा आम्ही खाणार आहे, टेस्ट करणार आहे, ते पण तुम्हाला दाखवते. Stay tuned.
थांब थांब थांब. जेव्हा तुम्ही दर्शन घेऊन खाली येता त्या टायमिंगला इथं चिंचवड देवस्थानचं मयुरेश्वर मंदिर भक्त निवास आहे. भक्तांसाठी राहण्याची उत्तम सोय आहे या ठिकाणी.
ए बाप्पा बाप्पा बाप्पा, हात नाही लावायचा. हा बाप्पा.
चला. कुठे इथं खायचं? होय, इथं खायचं, इथंच खा बसा.
ह्यांना गरम नको, ह्यांना सॉफ्टच दे की ह्या दोघांना, स्त्रीला.
बाळाला खायचंय का?
नको, गरम खाईल का? बस म्हणजे तसं. तर या ठिकाणी आलं ना, बाप्पाचं दर्शन घेतलं की गरमागरम असा इथनं उपासाचा साबुदाणा वडा खाऊनच जायचा.
सिंगल काय द्या. हा द्या.
हे बघा मित्रांनो, या ठिकाणी स्वच्छ तेलामधून चविष्ट असे साबुदाणा वडा या ठिकाणी बघा चालू आहे तळण्याचं काम. दिवसभरात किती तुम्हाला लागतं साबुदाणा, कसं असतं?
40 किलो.
होय का? 140 किलो लागतो का? संकष्टी चतुर्थीलाच लागतो का पण?
इतर दिवशी पण वडा असतो, इतर दिवशी कमी लागतो.
कमी लागतो. चला, कशी टेस्ट आहे आम्ही तुम्हाला खाऊन दाखवतो. चालू आहे.
तीन झाल्या. सिंगल तीन डबल परत.
गरमागरम वड्याचा आस्वाद. सांगा टेस्ट करून कसं आहे.
मिरची नका खाऊ.
आमच्या स्त्रीला काहीच नाही बे.
मिरची नका खाऊ.
मम्मी, हा कलर घ्यायचा का अजून कुठं?
नाही, हा कलर छान, रेड कलर भारी.
हे वाला कलर आहे, हे वाला आहे.
छान आहे का आता?
हे हो मम्मी, 360 डिग्री होती ती तशी नाही होती 360.
हे बी तशीच आहे की.
मग सेमच आहे दोन्ही.
बरं चला.
हा कलर घेऊ, हा कलर फिक्स करू.
हा, तो दादा घेतला की कलर.
बरं चला.
बॉलच टाकल्यासारखं आहे.
ओपन करून म्हणजे आतमध्ये काय तुटलं.
चला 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 चला.
आणि त्याला हे कसं आहे, ह्याला बटनच नाहीये म्हणजे. ओके.
मध्ये बटन असतं त्याला, हे काय बटन, हे ते लावायचं असतं.
अच्छा.
चांगली का?
दोनच बटन.
चांगली आवडली का तुला कलर? नो.
आपल्याला नव्हती.
आज आहे संकष्टी चतुर्थी आणि या ठिकाणी हे बघू शकता, एकदा पेरू खाल्ला ना तर तुम्ही परत पेरू घेण्यासाठी मोरगावला नाही, बारामतीत पण तुम्ही ओळखला असेल यांना. हे आपल्याच गावामधले आहे, बारामतीमधले. आणि दर शनिवारी तुम्ही येता ना?
दर शनिवार रविवार चतुर्थी.
चतुर्थी. हा, हे बघा, गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
तर नक्की या ठिकाणी येऊन पेरू घ्या. बघा, बघू शकता, केमिकल विरहित पेरू आहेत, गायत्री फ्रूट आणि कॉन्टॅक्ट नंबर पण आहे.
अर्धा अर्धा किलो.
श्री स्वामी समर्थ. असेच स्वामी वर्षानुवर्ष आशीर्वाद देत राहा. आज माझा वाढदिवस आहे, तर तुमच्या खूप खूप आशीर्वाद पाठीशी राहू द्यात. आणि मस्त गणपती बाप्पाचं पण दर्शन झालेलं आहे. आज आहे संकष्टी चतुर्थी, तर गणपती बाप्पा मोरया. आपण कुठे?
अगं प्रियंका, अगं ऐक की, स्वामींचा प्रसाद ठेवलाय तो आपलं मस्तपैकी मोरगाव गणपतीचं दर्शन पण झालं.
हम्म.
अगं पण तुला माहिती का, मी 2 दिवस तुला अगोदरच ऑर्डर दिली केकची.
नाही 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 नाही, ती केकची ऑर्डर कॅन्सल करा. ह्यावेळेस मला म्हणजे क्रीमचा केक नकोय मला, ह्यावेळेस मावा केक पाहिजे.
का? अगं क्रीमचा केक लय भारी मार्केटमध्ये, कशाला तू?
नको नको, मग क्रीम केकने काय होतंय, खात नाहीत बरेच लोक, घसा पकडतात, थंडीचं वातावरण आहे, त्यामुळे मला हेल्दी असा मावा केक पाहिजे स्वीट डिझर्ट मध्ये.
अच्छा अच्छा, म्हणजे तो सिद्धाई हॉटेलचा, सिद्धाई बेकरचा मावा केक तुला खायचा आहे का?
हा, तो वाला सिद्धाई बेकर्सचाच मावा केक मला पाहिजे वाढदिवसानिमित्त.
बरं, दुसरा नकोच बारामती मधला?
नको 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 नको. आतापर्यंत खूप दिवस झाले खाल्ले का, तर मला माहित नव्हता आपल्या बारामतीत सिद्धाई बेकर्स मध्ये मावा केक सुद्धा मिळतोय म्हणून. त्यामुळे मला ह्यावेळेस मावा केकच पाहिजे.
बरं मग चला आता उरक बरं पटपट लवकर मग.
तर चला, तुम्ही सुद्धा या आमच्या बरोबर सिद्धाई मावा केक मध्ये, तुम्हाला पण आम्ही घेऊन जाणार आहोत. आणि बघा तुम्ही किती डेलिशियस आणि डिझर्ट असे स्वीट आयटम्स आहेत तिथे मावा केक मध्ये. स्पेशल व्हरायटी आहे तुमच्यासाठी, खूप म्हणजे एकदम बेस्ट आहे ते ऑप्शन. तर क्रीमचा केकला ऑप्शन आहे मावा केक.
बरं चल उरक मग लवकर.
ए.
श्री स्वामी समर्थ. सोड त्याला. श्री स्वामी समर्थ. बारामतीकर आ कुठं? शिव गिफ्ट शॉपीला, शॉपीला. मग बारामतीकर येणारच ना? नक्की? बर चला या मग.
हा, अडकाव तिथं. कुठला केक घ्यायचा आपल्याला? ठीक घ्यायचा. बर, तर हे पहा मित्रमैत्रिणींनो, आपल्याकडे सगळे हे मावा केक आहेत आणि आपण ह्या दादांना विचारूया कुठले कुठले फ्लेवर आहेत त्यांच्याकडे. क्रीमचा केक तर आपण सगळेजणच खातो, पण मावा केक एकदा तुम्ही खाऊन बघा. प्रत्येक वाढदिवसाला तुम्ही हाच केक घेऊन जायचा याची मी गॅरंटी देते तुम्हाला. तर विचारूया आपण या दादांना की हा केक कसा आहे आणि अर्धा किलो किती रुपयांमध्ये येतो आणि हे जे आहेत ना बाकीचे चोको चिप्स वगैरे त्यांचा पण रेट विचारूया आणि त्याचे पण फ्लेवर वेगवेगळे आहेत त्यांच्याकडे. आणि मेन म्हणजे महत्वाचं, हे सगळे होममेड आहेत, त्यांच्या घरी स्वतः गावरान तुपामध्ये बनवलेले हे केक आहेत. बघा तुम्ही बघू शकता याची पॅकेजिंग आणि मेन म्हणजे याची हायजीन बघू शकता तुम्ही किती क्लीन आणि व्यवस्थित आहे आणि आपल्या डोळ्यासमोर आहे, हे महत्वाचं आहे. तर बघा तुम्ही, तर आपण त्या दादांनाच विचारणार आहोत की याची प्राइस किती आहे आणि हे किती केजीचे आहेत ते आणि बाकीचे जे हे त्यांचे आहेत नाही म्हणजे पेस्ट्रीज वगैरे त्यांचं पण पायनॅपल हे फ्लेवर वेगवेगळे आहेत त्यांच्याकडे, तर त्याचं पण आपण विचारूया. तर हे तुमच्याकडं जे मावा केक आहेत ना ते कुठल्या कुठल्या फ्लेवरमध्ये आणि किती केजी आणि त्याचे रेट सांगा. आता एक तुम्ही जे ठेवलेले आहेत ना हे अर्धे केजीचे आहेत का?
हो, हे पावशेरचा केक आहे. हा स्पेशल रवा केक आहे. हा रव्यामध्ये बनवला जातो. हा पावशेरचा केक आहे, तो 160 रुपयाला पावशेर आहे. याच्यामध्ये अर्धा किलो पण मिळेल आपल्याला, 1 किलो पण मिळेल. जशी ऑर्डर असेल तसे आपल्याला बनवून मिळेल. हा आपला स्पेशल सिद्धाई हॉटेल सिद्धाई बेकरचा स्पेशल मावा केक आहे. हा 350 रुपये अर्धा किलोचा आहे. 700 रुपये किलो मिळेल आपल्याला. आणि हे सगळे केक आता रेडी असतात आपल्यामध्ये. पहिल्यांदा आपल्याला ऑर्डर द्यावी लागत होती, आता तसं काहीच नाही. आता डायरेक्ट रेडी आपल्या हॉटेलमध्ये मिळू शकतात. हा स्पेशल आपला चॉकलेट केक आहे.
आणि हा कुठला आहे?
हा पण खायला एक नंबर आणि एकदम टेस्टी आहे.
हा किती केजीचा?
एकदा हा पण ट्राय. हा पावशेरचा आहे, 200 रुपयाला पावशेरचा आहे हा, 250 ग्रामचा.
हे सगळे
याच्यामध्ये अर्धा किलो, 1 किलो हे पण आपल्याला मिळू शकतात व्हरायटी. हा पायनॅपलचे छोटे छोटे स्लाइस केक असे पण असतात. याच्यामध्ये मावाचे पण असे स्लाइस केक मिळतील आपल्याला. बाकी सगळ्या जे केकमध्ये आहेत ते सगळ्या व्हरायटी मिळू शकतील आपल्याला.
फ्लेवर सगळे सगळे आहेत. पायनॅपलचा आहे, प्लमचा आहे, चॉकलेट आहे, बरेच प्रकारचे हे तुमच्याकडे स्लायसेस आपल्याला भेटतात आणि टेस्ट खूप छान आहे. मेन म्हणजे याचा जो फ्रॅग्रन्स आहे ना कलरचा, तो अजिबात उग्र येत नाही. जो काय आपण बाहेरचं जे केक शॉपिंगमध्ये हे घेतो ना त्याचा कडवट थोडासा स्मेल येतो किंवा तोंडाला कुठेतरी कडवटपणा येतो त्याचा, म्हणजे ह्याचा इसेन्सचा. पण याच्यात तसं काहीच नाहीये. आम्ही एकदा ट्राय केलेला आहे, खूप छान आहे. म्हणून आज माझा बर्थडे आहे म्हणून स्पेशल बर्थडेचं केक आम्ही इथेच घ्यायला आलेलो आहोत. तर आता बघू आम्ही कुठला चॉईस करतोय, पण तुम्ही पण नक्की या आणि तुमच्या घरी पण असा केक घेऊन जावा. हेल्दी आहे, खूप छान. आणि तुम्ही हे पाहू शकता, मेन म्हणजे याच्यावरती हे जी ग्लेज दिसते ना ही पूर्ण गावरान तुपाची ग्लेज आहे, बघू शकता. तर नक्की या आणि ट्राय करा. आम्ही तर ट्राय केलेला आहे, तुम्ही पण या आणि नक्की ट्राय करून बघा. वे श्री इकडे.
चला, आता आम्ही सगळं आमचं झालेलं आहे, केक घेतलेला आहे, देवदर्शन झालेलं आहे मस्तपैकी. आणि आता आम्ही तुम्ही पाहत असाल आपलं पारंपरिक असं PNG Poona Gadgil इथं दिसत आहे ज्वेलर्सचं. तर तिथं आम्ही म्हणजे मुलं मला एक सरप्राईज गिफ्ट देणार आहेत आणि हे मला एक सरप्राईज गिफ्ट देणार आहेत. तर चला तुम्हाला दाखवतो आम्ही काय काय घेतोय ते. चला, तुम्ही पाहणार आहात माझ्याबरोबर, चला. हां, ॲक्च्युली मी त्यांच्या थ्रू आली होती, त्यांनी मला कॉल केला होता त्या दिवशी, मागच्या 2-4 दिवसापूर्वी माझा आज बड्डे होता म्हणून त्यांनी मला कॉल केला होता की या म्हणून. मग मी त्यांच्या थ्रू शॉपिंग करायला आली होती. त्या म्हटल्या होत्या की माझं नाव सांगा आल्यावरती. हां.
ओके मॅम, तुम्हाला काय हवं ते दाखवतो आणि बर्थडेची खूप खूप शुभेच्छा ma'am.
Thank you, thank you, thank you.
काय घ्यायचं?
मला असं शॉर्ट मंगळसूत्र पाहिजे होतं फॅन्सीमध्ये.
ओके, ठीक आहे. बसा ना. गजानन सर.
बस.
ओके, हा सगळं डायमंड आहे का पूर्ण? ओके ओके, ठीक आहे, ओके. कुणाचा बड्डे? तुझा वय. तुझा बड्डे किती दिवस करतो? तुझा बड्डे आता पुढच्या महिन्यात आहे. तर बघू शकता मित्रांनो, आज आहे प्रियंकाचा वाढदिवस आणि हे बघा नटून थटून कसे बसलेले आहे.
आणि केक कोण कापणार आहे?
एका ठिकाणी वेद बसलेले आहे आणि एका ठिकाणी स्त्री बसलेला आहे आणि हे आमच्या आईसाहेब इथं बसलेले आहेत. काय चालले आहे? बरं आहे का? बर, काय कोणाचा बड्डे आज? सुनाचा. मग काय गिफ्ट आणलं का नाही सुनासाठी? हा, ठीक आहे, मोठं गिफ्ट आणलेलं आहे, हे तुम्हाला दाखवणार आहे. आणि हे बघा, तर काय श्री, कोणाचा बड्डे आज? तुझा आहे का श्री? मम्माचा बड्डे कुणाचा आहे?
रोज तुझाच
बरं, मग मम्माला एक अशी गोड भरून एक पी दि की, दि की,
नाही.
दि ना.
हा, हॅपी बर्थडे म्हण की.
कशी लागली?
हॅपी बर्थडे मम्मा म्हणला का वेद? तू म्हण की.
Happy birthday.
Happy birthday.
काय पुढं?
Happy birthday to you.
सकाळी त्यांनी विश केलं उठल्या उठल्या.
किती वाजता उठून विश केलं?
6.
6ला? बर.
सकाळी सकाळी.
आता श्री, आपण कुठे गेलो होतो सकाळी? सकाळी कुठे गेलतो? हा, केक नंतर आणलाय आपण. सकाळी सकाळी कुठे गेलतो?
कुठल्या बाप्पाला गेलतो?
अक्कलकोटला गेलतो का आपण?
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पाला गेलो होतो का नाही?
बाळा, अक्कलकोटला जर गेलो असतो तर आता आपण घरी असतो आलो.
बर. तर चला, ठीक आहे, आता चालू करूया बड्डेचं सेलिब्रेशन.
चलो चलो.
तर हे बघा, सुंदर असा साजूक तुपातील स्पेशल मावा केक सिद्धाई बेकर्स यांनी ऑर्गनाईज केलाय प्रियंकासाठी हा केक.
स्पेशल. थांब श्री, 2 मिनिटं. हा, त्यांनी आम्हाला गिफ्ट दिलाय हा, तर त्यांचे मनापासून खूप खूप आभार की त्यांनी आम्हाला एवढं आमचा वाढदिवस स्पेशल बनवला. हा असा आहे. एक मिनिट श्री, त्यांचा सिद्धाई स्पेशल असा मावा म्हणजे मावा विथ ड्रायफ्रुट्स केक आहे, पाहू शकता.
तिथून नाही मम्मी, इथून काढायचं.
वाव,
आणि त्यांनी आपल्याला आज हा बड्डेच्या निमित्ताने गिफ्ट केलाय, तर त्यांचे पुन्हा एकदा आम्ही मनस्वी खूप खूप आभार मानते. तर पाहू शकता, हे बघा मस्त अशाने ओपन केल्यावरती वास कसा यायला लागलाय
दे, मी काढतो.
सुंदर.
असं एकदम. आणि वरती ग्लेज जी आहे ना ती गावरान तुपाची, तुम्ही पाहू शकता.
हे घ्या.
हा, कोण कापणार? बर, तर आता इथं बघा स्त्रीची कशी धडपड उठली आहे केक कापायसाठी, आहे ना?
तिला आधी ओवळू दे.
कोण कापायचे केक?
थांबा.
बर, चल म्हणा आयला ये गिफ्ट घेऊन.
आता काय नाही.
हा ये म्हणा गिफ्ट घेऊन.
10 रुपये हाय बाय.
आयो, गिफ्ट तर कसलं खतरनाक आणलंय आईनी.
हा हा, हे बघ आतलं लॉकर खोल म्हणा, आतलं लॉकर खोल.
ह्या बघा.
दुनियातलं सगळ्यात स्पेशल गिफ्ट आहे
थांबा,
लोक.
हा
कुठलं आईने आणलेलं का?
ते.
हा,
बर, ठीक आहे.
10 रुपये फक्त. बघा.
ते असंच राहू दे गो.
बघा किती भारी गिफ्ट आहे. नाही का
प्रेमच तेवढे सुनवरती.
मम्मी? थांब थांब थांब. वा.
आणि मेन म्हणजे सगळी वाट बघत बसल्यात हा केक मी कधी कापती, आणि वेद आणि श्री खायची वाट बघत बसल्यात की आम्हाला कधी खायला भेटते.
इथं लाव का असा? का असं लाव?
तर मित्रांनो, जो जो हा व्हिडिओ बघणार आहे ना त्यांनी खरंच एकदा मावा केक घेऊन या.
मी 2 मिनिटं.
म्हणजे तो फील जो आहे ना, माउथ फिलिंग, ते मी तुम्हाला शब्दातच सांगू शकत नाही.
लाजवाब आहे.
एवढं छान, म्हणजे गुलाबजामचं म्हणजे हे खूप सुंदर फ्लेवर आहे खायला. आणि एकदा तुम्ही घेतला ना, खाल्ल्यानंतरच तुम्हाला त्याची टेस्ट कळणार आहे. आपण ते विसराल तुम्ही ते क्रीमचे केक तर खायला.
श्रीला पण गंध लावा, त्याचा पण वाढदिवस आहे, म्हणजे येणार आहे लवकरच.
येणार आहे.
आणि पुन्हा एकदा आम्ही पुन्हा एकदा मावा केक आणणार आहे, त्यासाठी दुसरा फ्लेवर आहे.
आणि तुम्ही सर्वांनी वेट करा, सरप्राईज गिफ्ट राहणार आहे आईंकडून. एवढं भारी गिफ्ट आहे की तुम्ही म्हणाल की सासूचं किती प्रेम आहे सुनावर. ते गिफ्ट बघूनच तुम्हाला कळणार आहे. ते स्पेशल गिफ्ट मी तुम्हाला आता दाखवणार आहे, थोडंसं पेशन्स ठेवा.
लवकरच.
साखर कुठे? हे काय इथं तुमच्या गिफ्टने झाकून गेली की साखर.
बघू, दाखवा गिफ्ट कुठे ठेवलंय.
थांबा, दिल्यावरती दाखवते.
सोन्याची अंगठी. हो, ही काय केली अंगठी सोन्याची? ओयो.
तर हे पहा, मला छान असं आज आईंनी ही सोन्याची अंगठी आणि त्याच्यावर ही दक्षिणा म्हणून 10 रुपये दिलेला आहे. तर खूप खूप आभारी आहे ना श्री? आणि खूप मोठं गिफ्ट दिले आपल्याला. चला, कापायचा केक. चला.
एक मिनिट वेदू, चल ये, केक कापायला ये.
आजी मग आताच.
चला, हात लावा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Priyanka, happy birthday to you, happy birthday to you.
ह्याला म्हणतात प्रेम.
Happy birthday to you, happy birthday dear Priyanka, happy birthday to you.
लय छान लागतं. नाही त्यांनी तोंडात बरं झालं काढून ठेवलं. हा, कसं आहे?
Thank you.
तुम्ही तर
अतिशय सुंदर साजूक तुपातील मावा केक एकाच ठिकाणी मिळतो बारामतीमध्ये, तो म्हणजे पुन्हा एकदा
सिद्धाई बेकर्स. खूप छान मित्रांनो टेस्ट आहे आणि मेन म्हणजे एकदम फ्रेश फ्रेश असा आहे. बिलकुल त्याचं हे कुंक बिलकुल कसलाही उग्र वास नाही किंवा कुठलंही ओव्हर काहीच येत नाही त्याच्यात. खूप छान आहे टेस्ट.
आणि ओपन केल्यानंतर न इतका सुगंधी वास आला ना अक्षरशः. Thank you, thank you, thank you I Saheb, thank you.
पुरा घेतला.
तर चला, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप आभार. तुम्ही सर्वांनी खूप छान
आणि माझं गिफ्ट राहिलं की.
ते नाही.
बर्थडे विशेष दिल्या त्याबद्दल पुन्हा एकदा तुमचे खूप खूप आभार. आणि ही ह्यांनी ड्रेस घेतलाय बघा.
अरे मी ड्रेस आणलेला गिफ्ट सांग की. बघा किती उशिरा सांगते, म्हणजे माझं गिफ्ट राहिलं बाजूला बघा.
वेळ
दोघांनी घेतलाय डॅडी.
नाही नाही, सासूचं गिफ्ट पहिल्यांदा आलं आई साहेबांचं, कारण सोनं दिलंय ना, सोन्याची अंगठी.
लय लय मोठं गिफ्ट होतं हो आईचं. आईचं लय मोठं गिफ्ट होतं, त्याच्यामुळे मग आईचं गिफ्ट दाखवलं आधी हे बाळाचं.
हा बर, तर चला प्रियंका, तू आता स्वामींचं दर्शन घे, चला.
दादा या इकडे तुमच्या स्वामींचं घेतलंय मी सकाळी दर्शन.
तर मित्रांनो पुन्हा एकदा सांगतो, ही माझी जीवनसाथी, असंच प्रेम करणारी, घरामध्ये सतत राबणारी आणि सदैव माझा विचार करणारी, आणि मी बाहेर कुठे गेलो तर सतत मला फोन करणारी ही आज माझी बायको. तिचा आज आम्ही बर्थडे सेलिब्रेशन केला. कसा झाला नक्की कमेंट्स करून सांगा. सुंदर असा मी ड्रेस आणला होता, आवडला का तुला?
खूप खूप.
नक्की का? बरं चला, आणि सगळ्यांनी विश करा. धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ. तुमच्या कृपेने सगळं व्यवस्थित झालं. आज बर्थडे माझा खूप छान पार पडला. अशीच कृपा पुन्हा तुमची माझ्यावरती वारंवार राहू द्या. मस्त आजचा दिवस खरंच खूप छान गेला.